नमस्कार, Lokastha पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी अमोल शेळके मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काल शालांत प्रमाणपत्र परीक्षा स्टेट बोर्डचा निकाल लागला. यामध्ये महाराष्ट्रातून अनेक विभागीय मंडळ होती, ज्या सगळ्या विभागातून अनेक विद्यार्थी गुणवंत परीक्षेत गुणवंत आले. आपल्या NANDED येथील ज्ञानभारती विद्यामंदिर या शाळेची विद्यार्थिनी कुमारी वेदश्री वासंती विशाल पांडे या विद्यार्थिनीला शालांत प्रमाणपत्र परीक्षेत शंभर पैकी शंभर टक्के गुण मिळाले. एकंदरीत तिने अभ्यास कसा केला, अभ्यासाचं काय नियोजन केलं, अभ्यासाला किती वेळ दिला, दहा दहा तास कंटिन्यू अभ्यास केला, पाच तास केला की एकच तास करून फक्त महत्त्वाच्या मुद्द्यांचा अभ्यास केला, एकंदरीत काय नियोजन होतं किंवा तिला ट्युशन्स होते का, या सर्व विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत वेदश्री आहे. काय सांगाल, कसं यश?
माझं नाव वेदश्री पांडे आहे. अ, मी आता दहावी दहावीमध्ये शंभर टक्के गुण मिळालेले आहेत. दहावीमध्ये शंभर टक्के गुण मिळवणं फार काही अवघड नाही आहे. फक्त कन्सिस्टन्सी आणि प्रॅक्टिस केलं की हे यश नक्कीच भेटेल. अ, दहावीचा अभ्यास खूप म्हणजे खूप असा अवघड काही नाही आहे. रोज जेव्हापासून दहावीचा अभ्यास सुरुवात झाला त्या तेव्हापासून जर आपण काय काय शिकवलं आहे, काय आपल्याला रिव्हिजन करत गेलो तर अ, शेवटी शेवटी परीक्षेच्या काळापर्यंत आपल्याला ते नेहमी अ, म्हणजे लक्षात राहते आणि अ, त्याच्यामुळं परीक्षेत परीक्षेच्या वेळेस असा स्ट्रेस येत नाही आणि अ, मग आपण टेन्शन फ्री होऊन पेपर देऊ शकतो आणि त्याच्यामुळेच अ, प- आपला परीक्षेतला परफॉर्मन्स चांगला होऊन अ, उत्तम गुण मिळू शकतात. आणि अ, या या यशासाठी मी सगळ्यात जास्त श्रेय माझ्या शाळेला देते. माझ्या शाळेचं नाव ज्ञानभारती विद्या मंदिर आहे आणि विशेष म्हणजे मी कोणतेही एक्स्ट्रा कोचिंग्स न लावता फक्त शाळेच्याच अ, जोरावर हे अ, यश मिळवलेलं आहे. त्यामुळे मी हे माझ्या अ, यशाचे श्रेय पूर्णपणे शाळेला देते आणि माझ्या यशाचे श्रेय हे माझ्या पालकांना सुद्धा तेवढेच जाते.
माझं नाव विनायक रामकृष्ण पांडे. मी वेदश्रीचा आजोबा आहे आणि माझ्या नातीने द म्हणजे रेग्युलर अभ्यास केल्यामुळे तिला हे यश संपादन करता आलं.
ते यशामागचं काय कारण? त्याचा अभ्यास
तिच्या यशामागे तिचा अभ्यास आणि तिची गुणवत्ता.
कधी रागवणं, कधी काही केलं का?
नाही, कधीच तिला रागवायचं काम पडलं नाही, कधी अभ्यास करण्याचं काम पडलं नाही. ती स्वतःच्या स्वतः अभ्यास मनानं करत.
कधी प्रॉब्लेम सोल्युशन कधी आजोबांना शिकवलं?
कधीच नाही, काहीच नाही.
माझं नाव विशाल पांडे. मी वेदश्री विशाल अ, वासंती विशाल पांडेचा पिता आहे. अ, खरं सांगायचं म्हणजे अ, ती स्वतःहूनच अभ्यास करायची, म्हणजे तिला कधी अभ्यास कर असं सांगायची गरजच पडली नाही आम्हाला. आणि ती असं बारा बारा तास, पंधरा पंधरा ताससुद्धा अभ्यास करायची नाही. म्हणजे रेग्युलर जसं शाळेतून आलं तसं अभ्यास करायचं आणि मग टी व्ही बघायचं, खेळायचं, तिला मनाला वाटेल तसं ती अभ्यास करत होती. आणि अ, तिने जे यश मिळवलेलं आहे त्या यशामागे खरं तर तिची शाळा ज्ञानभारती विद्या मंदिर, त्यांचे शिक्षक यांचं पण अ, वाटा आहे म्हणायला हरकत नाही, कारण तिने विदाऊट ट्युशन, कुठेही बाहेर ट्युशन न लावता फक्त शाळेच्या अभ्यासाच्या आणि शिक्षणाच्या जोरावर हे यश मिळवलेलं आहे. त्यामुळं त्याचं श्रेय जेवढं वेदश्रीला आहे तेवढंच तिच्या शाळेला सुद्धा आहे. धन्यवाद.
सर, हे यश मिळवताना पप्पा वडील कधी होमवर्क घेतला किंवा मम्मीनं होमवर्क घेतला?
नाही, होमवर्क वडील म्हणून मी होमवर्क तर घेतलाच नाही तिचा, पण तिची आई अ, नेहमी तिचा होमवर्क घेणे, तिच्या अभ्यासाबद्दल विचार क विचारणा करणे की कुठं अडते का, काही प्रॉब्लेम्स आहेत का, काही शाळेमध्ये बोलायचं आहे का, असं म्हणजे आमची नेहमी चर्चा चालतच असायची. पण जास्त लक्ष तिच्या आईनेच दिलं असं म्हणायला काही हरकत नाही, कारण मला तेवढा वेळ भेटत नाही तिच्याकडे लक्ष द्यायला. फक्त शाळेतले काही प्रॉब्लेम्स असतील तर ती मला सांगते आणि त्यानुसार मग मी तिला मदत करतो एवढं.